अखिल भारतीय किसान सभा नाशिक जिल्हा चांदवड तालुका यांच्या वतीने केंद्र राज्य सरकारच्या विरोधी धोरणामुळे मागील हंगामात पडलेल्या दुष्काळामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. पीक विमा कर्ज, हमीभाव, भावउत्तर योजना राबवण्यात यावी, धान्य वितरण योग्य देण्यात यावे, कपात करण्यात येऊ नये, रेशन पावती, नवीन रेशन व जुने रेशन कार्ड बदलून देण्यात यावे व ऑनलाईन तत्काळ केलेल्या रेशन कार्ड धान्य देण्यात यावी. गणोर येथील ग्रामपंचायत हद्दीत मतदार रहिवासी यांना राहण्यासाठी जागा देण्यात यावी. तालुक्यात व नगर परिषद हद्दीत लाभार्थ्यांना तत्काळ घरकुल मंजूर करून द्यावे. वन विभागातील दादागिरी व वन विभागातील नांगरणी व पिके पेरणी अडथळा करतात ते तत्काळ थांबवावी. कोट खराब वर्ग अ मधील क्षेत्र लागवडीखाली आल्याने त्यास आकारणी करण्यात यावी. चांदवड तालुक्यातील खंडेराववाडी रायपूर वनविभागामार्फत झालेली कारवाई थांबवावी. वनजमीन दावे नव्याने दाखल करून एकापेक्षा दोन पुरावे विचारात घेऊन सर्व दावे मंजूर करावे. पात्र अपात्र वनधारकांना शेतकऱ्यांना बी बियाणे उपलब्ध करून द्यावे. वनजमीन धारकांचे रस्ता अडथळे दूर करावे. मौजे चांदवड नगर परिषदेतील गट नंबर 656 घनकचरा प्रकल्प रद्द करावा. जिल्हाधिकारी सोयांनी स्थळ पाहणी करावी व शेतकऱ्यांशी संवाद साधावा. 13/3/2024च्या मोर्चासंदर्भातील मुद्द्यांची लेखी आश्वासन पूर्तता तत्काळ व्हावी. हत्तीचा हंगाम असल्याने तालुक्यातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा. वनक्षेत्राच्या जागेवर तलाठी यांनी पीक पाणी पंचनामे करून पीक पेरे लावावे. या विविध मागण्यांसाठी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेडमधून ते चांदवड मनमाड रस्त्याने सोमवारपेठ मार्गी नवीन तहसील कार्यालय येथे मोर्चा अखिल भारतीय किसान सभा नाशिक जिल्हा यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, रेशन कार्ड आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, घरकुल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा विविध घोषणा देत चांदवड तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. हा मोर्चा दुपारी चांदवड तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी या संदर्भात हनुमंत दादा गुंजाळ, चांदवड तालुका अध्यक्ष यांनी अधिक माहिती दिली. तसेच Chandwad comrade Ganpat Dada Gunjal, comrade Tukaram Gaikwad, comrade Shivaji Vinayak Bhavar, comrade Daulat Watane, comrade Bhausaheb Bagul, comrade Ravindra Bagul, comrade Rajaram Thakare, comrade Yogesh Raut, comrade Parasram Sonawane, comrade Dattu Bhoi, comrade Dattu Govind, comrade Taibai Pawar, comrade Shakila Sayyad, Sarika Gunjal आदी उपस्थित होते.
भाऊसाहेब, फक्त वनजमीच्या ज्या फायली आहे त्या फायली जमा होतील. बाकी रेशनचे जे काही आपण प्रकरण जमा करणार होतो तर ते 5 तारखेला जमा केले जातील. हे ऑनलाईन शिवाय कुठलाही रेशन कार्डचा प्रश्न मार्गी लागणार नाही. दुसरा विषय असा आजचा मोर्चा किसान सभेच्या वतीने जो मोर्चा काढण्यात आला होता तो मोर्चा महाराष्ट्र राज्य किसान सभेनं देशव्यापी आंदोलन पुकारले होतं. केंद्र व राज्य सरकार हे शेतकरी विरोधी असल्यामुळं किसान सभेच्या वतीने केंद्र व राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या बाजूने किमान शेतीमालाला उत्पादनाचा खर्च आधारित भाव मिळाला पाहिजे. दुसरं असं का की किमान वेतनचा जो आहे तो भाव मिळाला पाहिजे, पीक विम्याचा जे कर्जमाफी झाल्या पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे आता मोर्चाला आलेले लोक हे सर्व वनजमीनधारक आहे. आता पेरणीचे दिवस फॉरेस्टवालेकडून जी दादागिरी होती ती तात्काळ थांबल्या पाहिजे आणि एकापेक्षा दोन पुरावे विचारात घेऊन ते सर्व दावे पात्र केल्या पाहिजे अशी मागणी आम्ही आजच्या मोर्चात केली. जे पिढूनपिढी गावामध्ये लोक राहत्या त्यांना राहायला जागा नाही, त्या गावातल्या ग्रामपंचायतीवाल्यांनी त्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, त्या ठिकाणी घर बांधून दिल्या पाहिजे, अशा पद्धतीचा आमचा मोर्चा होता. आणि मागच्या मोर्चामध्ये आम्ही जे काही निवेदन दिलं होतं त्या मोर्चाच्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलं होतं का तहसील कार्यालयामध्ये 2002मध्ये आम्ही अर्ज दाखल केलेले, ते पुरावे द्या, ते पुरावे जोडून आम्ही वनजमिनीच्या दाव्याला जोडून ते दावे पण पात्र होतील, अपात्र झालेले दावे पात्र होतील, पण ते पण पुरावे मिळाले नाही. आता केदारे भाऊसाहेब आणि यांनी चर्चा केली आमच्या संघ, PSI साहेब होते, तर ह्या लोकांनी सांगितलं का 5 तारखेला प्रांत साहेबांनी फोनवर बोलणं झालं, तहसीलदार साहेब नाही, प्रांत साहेब नाही, तर 5 तारखेला सविस्तर चर्चा करून तुमचे सर्व प्रश्न आम्ही मार्गी लावू. ते जर ते प्रश्न 5 तारखेला मार्गी लागले नाही तर आम्ही त्याच पद्धतीनं मोर्चा काढून घेऊन येऊ आणि आम्ही धरणे आंदोलन जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही ते तीव्र करणार आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.